मी राजेश कावेडिया, सरकारी वकील, शिवाजीनगर कोर्ट, पुणे. सोळा एक दोन हजार अठरा रोजी दौंड तालुक्यात पोलीस उपनिरीक्षक संजय बलिराम शिंदे हे एस आर पी एफ ग्रुपमध्ये ग्रुप नंबर सात बटालियन तिथं कामाला असताना त्यांनी त्याच्या स्वतःच्या ॲम्युनेशन रूममधून एक पिस्तल आणि बावीस जीवन काडतुसे घेऊन सोळा एक दोन हजार अठराला दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान आपल्या स्वतःच्या आर्थिक आर्थिक व्यवहारासाठी त्यांनी तीन लोकांना निर्घृण त्यांची पिस्तूलनी गोळ्या झाडून निर्घृण हत्या केली. त्याच दिवशी त्यांनी त्याला पोलिसांनी एस आर क्राईम ब्रांचच्या पाटील म्हणून जे होते सुपा पोलीस स्टेशनला, त्याला सुपा पोलीस स्टेशनला त्याच्या स्कूटरवर त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या अंगझडतीतून पिस्तल आणि बारा जीवन काडतुसे मिळून आले. ह्या घटनेत त्यांनी तिन्ही लोकांना मारण्यासाठी दहा काडतुसे वापरले होते. सदरचा आरोपीला ह्या आरोपीला अटक केल्यानंतर त्याला बारामती कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. दोषारोपपत्र दाखल करण्यात आल्यानंतर ह्या संजय बलिराम शिंदे यांनी आपल्या बारामती कोर्टात अर्ज देऊन आणि ही केस तिथं पुण्यात ट्रान्सफर करण्यात आली. त्याचं म्हणणं होतं की त्याच्या जीवाला धोका आहे आणि ही केस पुण्यात ट्रान्सफर झाली. पुण्यात ट्रान्सफर ही केस झाल्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला ही केस हा खटला चालवण्यासाठी सत्र न्यायाधीश बी पी क्षीरसागर कोर्ट पुणे यांच्याकडं हा खटला चालवण्यात आला. सदरचा खटला चालवताना आम्हाला ते बत्तीस साक्षीदार आम्ही तपासले. या साक्षीदारांना आम्हाला दौंडवरनं पुण्यात बोलवण्यात जे पोलिसांनी जी मेहनत घेतली त्यांना आणण्यासाठी, कारण की त्यांना बारामती जवळ होतं. जर बारामतीला ही केस चालली असती तर ते साक्षीदारांना जवळ पडत होतं, पण पुण्यात ही केस चालली म्हणून साक्षीदारांना आणणं थोडा त्रास झाला. पण तरी सगळे साक्षीदार, बत्तीस साक्षीदार आम्ही तपासले. एक साक्षीदार तर आम्ही फार अमेरिकाला असताना रात्री अडीच वाजता त्याची साक्ष आम्ही इथं पुण्यात नोंदवली.
बी पी सिरसा सत्र न्यायाधीश बी पी क्षीरसागर साहेबांनी त्या सगळ्या बत्तीस साक्षीदारांचे स अवलोकन करून आणि त्यांची पूर्ण साक्ष अवलोकन केल्यानंतर अवलोकन केल्यानंतर त्यांना काल दोषी ठरवलं. दोषी ठरवल्यानंतर दोन्ही बाजूंची शिक्षाबद्दल शिक्षाबद्दल युक्तिवाद झाला. आम्ही सरकारी पक्षांतर्फे मी फाशीची मागणी केली, कारण की हे जर पोलीस जर जे पोलीस जर रक्षकच जर देशाचे रक्षकच जर भक्षक झाले तर लोक न्याय कुठं मागणार. हा पोलीस उपनिरीक्षक असताना त्यांनी हा कृत्य केलं. एक सामान्य माणसाने कृत्य करणं आणि पोलिसांनी हे कृत्य करणं आणि तीन लोकांची घर पूर्ण उद्ध्वस्त केले. त्यांची बायकं पोरं त्यांचं सत्र जे हे कमवणारी लोकं होती तिन्ही, त्यांच्याकडनं त्यांची जी पोरं होती तिन्ही त्या एकाला दोन लहान पोरं होती, दोन मुलं होती गोपालला मयत झाला तो, आणि अनिलला एक लहान मुलगी होती, आणि परशुराम ज्याचं कुठलंही घेणं देणं नाही ह्या ह्यांच्याशी संजय बलिराम शिंदेची, तरी त्याचंही त्याच्या निर्घृण हत्या केली. त्याला तीन लहान मुली होती जेव्हा तो वारला. म्हणून लहान मुलांचं जे वडिलांचं छत्र ह्या लोकांनी ह्या संजय बलिराम शिंदेनी निर्घृण हत्या करून त्यांच्याकडनं ते हरवलं. म्हणून आम्ही फाशीची शिक्षाची मागणी केली होती. तरी कोर्टाने न्याय निवाडामध्ये ते रेअरेस्ट ऑफ रेअर केस होत नाही म्हणून त्यांना जन्मठेपची शिक्षा देऊन तीन लाख रुपये दंड केला आणि त्यांनी अपहार केल्याबद्दल त्याला आणखीन दहा वर्षे शिक्षा देण्यात आली.
आज तुम्हाला तुमच्या तुमचे बंधू आणि तुमचे मेहुणे तसेच तुमचे मित्र जाधव यांच्या हत्येबाबत ज्या आरोपीला त्या आरोपीच्या संदर्भात तुम्ही जी केस लढत होता त्याबद्दल तुम्हाला आज त्या केसचा निकाल लागला. काय निकाल लागला आणि आता तुम्हाला त्या निकालाबाबत काय वाटतं?
सोळा एक दोन हजार अठरा रोजी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान माझे मोठे बंधू गोपाल काळूराम शिंदे व मेहुणा परशुराम गुरुनाथ पवार व आमचे मित्र अनिल विलास जाधव यांचा आरोपी संजय बळीराम शिंदे यांनी त्याच्या जवळच्या रिव्हॉल्व्हरने आणि तिघांचा गोळ्या घालून त्यांचा खून केला आहे. आज रोजी सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या केसचा आज निकाल आला. त्यांना माननीय श्री क्षीरसागर साहेब कोर्ट यांनी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे आम्हाला न्याय दिला, त्यांना जन्मठेपची शिक्षा दिली, हे आम्हाला समाधानकारक आहे.
व या सर्व बाबींमध्ये आम्हाला आमचे सरकारी वकील, विशेष सरकारी वकील राजेंद्र कावेडिया साहेब व अमर काळे साहेब यांचे खूप योगदान लागले, यांची खूप मदत झाली व त्यावेळेसचे पी आय भगवान निंबाळकर साहेब यांची त्यावेळेस खूप मदत झाली आणि त्यांनी खूप सहकार्य केले, त्यांचे मी आभार मानतो. आणि ज्यावेळेस ही केस चालू झाली त्यावेळेस शिवाजीनगरसारख्या कोर्टामध्ये आम्हाला प्रोटेक्शन आणि संरक्षणाचे ज्यांनी आमचे प्रोटेक्शन आणि संरक्षण केले ते आमचे Vidyadhar P S I Vidyadhar Mrs साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.